Shri Swami Samarth. Swami महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने देवाची पूजा करतो. देवाला प्रसन्न करण्यासाठी अनेक जण उपाय देखील करतात. देवाला प्रसन्न करण्यासाठी शाही भोगापासून फुलांपर्यंत सर्व काही विशेष महत्त्व देऊन अर्पण करतात. देव केवळ भक्तीचा भुकेला असतो. खूप काही देण्यापेक्षा एका फुलाने सुद्धा देव प्रसन्न होतो असे म्हटलं जातं. हिंदू धर्मात प्रत्येक देवाला एक फूल प्रिय आहे. देवाला त्याच्या आवडीचे फूल अर्पण केल्याने आपल्याला लवकर फळ प्राप्त होते. जसं की लक्ष्मीपूजनाच्या वेळी केवळ कमळाचे फूल अर्पण केले जाते, त्याचप्रमाणे शिवपूजनात धोत्र्याला विशेष महत्त्व आहे. तसेच आपण कोणत्या देवाला कोणते फूल अर्पण करावे की ज्यामुळे भगवंत नक्कीच प्रसन्न होईल. तसेच आपण जेव्हा फुले अर्पण करत असतो तेव्हा कोणत्या चुका चुकूनही करू नये की ज्यामुळे आपण जी काही पूजा करत असतो त्याचे फळ आपल्याला मिळत नाही. याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. चमेलीच्या फुलाचा सुगंध जेवढा सुंदर असतो तेवढेच ते फूल हनुमानाला प्रिय आहे. हनुमानाची पूजा करण्यापूर्वी चमेलीच्या फुलांची आरास त्याला नक्की दाखवा. सरस्वतीची पूजा करताना पलाश फूल देवीला अर्पण करावे. या फुलांना ज्ञानाचे प्रतीक मानले जाते. यामुळे तुमच्या मनोकामना पूर्ण होण्यास मदत होते. भगवान शिवशंकरांना फूल अर्पण करताना धोत्र्याचे फूल अर्पण करावे. जर तुम्हाला कृष्णाची पूजा करायची असेल, कृष्ण तुम्हाला प्रिय असतील तर त्यांच्या पूजेत त्यांची आवडती तुळशी अवश्य अर्पण करा. सर्व प्रकारच्या प्रसादातही याचा समावेश जरूर करावा. सर्व देवतांमध्ये सर्वात प्रथम गणेशाची पूजा केली जाते. गणपतीचे आवडते फूल जास्वंदीचे फूल आहे. लाल जास्वंदीचे फूल गणेशाला अत्यंत प्रिय आहे. तुम्ही जर ते गणपती बाप्पाला अर्पण केले तर गणपती बाप्पा नक्कीच तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच काली मातेच्या पूजेसाठी लाल जास्वंदीचे फूल देखील अर्पण करू शकता. हे फूल काली माताला अर्पण केले जाते. हे फूल खूप शुभ मानले जाते. हे दुर्गा देवीलाही तुम्ही अर्पण करू शकता. लक्ष्मीची पूजा करताना कमळाचे फूल अर्पण केले जाते. या फुलावर वैभव लक्ष्मी विराजमान असते, त्यामुळे तिच्या पूजेसाठी हे आवश्यक मानले आहे. पारिजात हे फूल भगवान विष्णूचे आवडते फूल मानले जाते. विष्णूने स्वर्गात आणलेल्या की समुद्र मंथनाच्या वेळी हे झाड बाहेर आले, त्यामुळे ते त्यांचे आवडते फूल आहे. भगवान विष्णूंना तुम्ही नक्की पारिजातचं फूल हे रोज अर्पण करा. आता आपण जेव्हा पूजा करत असतो, फुले अर्पण करत असतो, तेव्हा आपल्याला काही गोष्टींची काळजी घेणे देखील अत्यंत गरजेचं आहे.
काही जण देवी देवतांना कळ्या वाहतात, हे सर्वात चुकीची गोष्ट आहे. कोणतेही फूल जोपर्यंत पूर्ण उमलत नाही तोपर्यंत देवाला हे फूल वाहू नये. मातीने खराब झालेली फुले देवी देवतांना चुकून सुद्धा वाहू नये. त्याचसोबत देवाला फुले अर्पण करण्याआधी वास घेतलेली फुले सुद्धा देवाला वाहू नये. तसेच कीड लागलेले फूल सुद्धा देवाला अर्पण करू नये. ही सर्व फुले अपवित्र मानली जातात. फुले देवी देवतांना वाहताना उजव्या हाताने वाहावी. तसेच फुले झाडांपासून तोडताना उजव्याच हाताने तोडावी. त्यासोबत अपवित्र जागी असलेली फुले देखील कधीच देवाला वाहू नयेत. चोरून आणलेली फुले तसेच सुकलेली खराब झालेली फुले सुद्धा देवाला वाहू नये. ही फुले सुद्धा अपवित्र मानली जातात. काही विशिष्ट फुले ही विशिष्ट देवी देवतांनाच वाहावीत. आपण जर एखाद्याच्या घरून फुले जर चोरून आणली किंवा त्या व्यक्तीला अगदी विचारून जरी फुले आणली तरी पण ती फुले आपण जेव्हा देवताला अर्पण करत असतो तर त्याचे पुण्यफळ हे आपल्याला न मिळता आपण ज्याच्या घरून फुले आणलेली आहेत त्या व्यक्तीला त्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. तुम्हाला जर एखाद्याच्या घरून फुलेच आणायची असतील तर त्या फुलाचे तुम्ही पैसे द्यावे आणि मग ती फुले तुम्ही घेऊ शकता. किंवा आपण मंदिरात गेल्यावरती एखाद्या पूजेच्या ताटामधून देखील फुले घेऊन ती देखील देवाला अर्पण करू नये. तुम्ही फुले घ्यायचीच असेल तर पैसे देऊन फुले घ्यावी आणि मग ती फुले तुम्ही देवाला अर्पण करा. काही अशी विशिष्ट फुले असतात की ती चुकून सुद्धा विशिष्ट देवी देवतांना वाहू नये. जसे की भगवान श्री हरिविष्णूंना धोत्रा, गोकर्ण, कोरांटी, कुडा, बेलाचे पान चुकून सुद्धा वाहू नयेत. पण भगवान विष्णूंना तुळशीचे पान आणि कमळाचे फूल अत्यंत प्रिय आहे. भगवान महादेवाला बेलाचे पान, काम, पांढरी सुगंधित फुले अर्पण करावेत. तर तुळस, मका, मालती, कुंद इत्यादी फुले चुकून सुद्धा भगवान शिवशंकरांना अर्पण करू नये. तसेच जर तुम्ही गणपती मंदिरात जात असाल तर गणपतीला जास्वंद, शमीपत्रे, गुलाब, दुर्वा हे सर्व अर्पण करावे. तसेच देवीची पूजा करताना लाल रंगाची फुले सरस शक्यतो अर्पण करावी. त्यासोबतच देवीची ओटी अवश्य भरावी. आपण जेव्हा देवाला फुले पाने अर्पण करत असतो तेव्हा देखील काही गोष्टींची काळजी घेणे गरजेचं आहे. तसेच बेलाचे पान जेव्हा आपण वाहत असतो तेव्हा ते बेलाचे पान उलटे करून वाहावे. तसेच दुर्वा वाहताना दुर्वाचं सर्वात वरचे टोक हे आपल्याकडे करून वाहावे. तसेच कोणत्याही देवी देवतांना फुले अर्पण करताना त्या देवाचे नाव घेऊन नमः असे बोलावे. तुम्ही जर महालक्ष्मीला फूल अर्पण करत असाल तर ओम महालक्ष्मी नमः असे म्हणावे आणि मग ते फूल अर्पण करावे. असे जर आपण फूल अर्पण केले तर आपण जे फूल अर्पण करत आहोत त्याचे फळ हे आपल्याला नक्कीच मिळते. तसेच फुलं वाहताना अनामिक अंगठा आणि मधले बोट या तीन बोटांनी धरून वाहावे.
तसेच जेव्हा आपल्याला बेलाचे पान अर्पण करायचे असते तेव्हा भरपूर वेळा आपल्याला बेलाचे पान मिळत नाही किंवा जर सोमवार असला तर बेलाचे पान हे तोडता येत नाही. मग अशा वेळेस काय करावं, तर शिवलिंगावरती अगदी बेलाचे पान अर्पण केलेलं असलं तर ते पान देखील तुम्ही परत शिवलिंगावरती भगवान शिवशंकरांना अर्पण करू शकता. पण ते पान कसं अर्पण करायचं, तर आपण ते पान घ्यायचं आहे, ते स्वच्छ धुवायचं आहे आणि परत तुम्ही शिवलिंगावरती ते पान अर्पण करू शकता. बेलाचे पान हे कधीही शिळं होत नाही, त्यामुळे जर तुम्हाला कधी बेलाचं पान मिळालं नाही तर शिवलिंगावरीलच बेलाचं पान तुम्ही परत अर्पण करू शकता. शास्त्रानुसार असे म्हटले जाते की फूल हे भगवंताच्या चरणी अर्पण केल्याने पुण्य वाढते, पापांचा नाश होतो आणि भरपूर चांगले फळ मिळते. देवाचा साज शृंगार करताना नेहमी देवाच्या डोक्यावर फुलांची सजावट करावी आणि पूजा करताना देवाच्या चरणी फूल अर्पण करावे असे शास्त्रात सांगितले आहे की देवाला फुले अर्पण केल्यानेही उत्तम फळ मिळते. देवाला सोने, चांदी, हिरे, दागिने अर्पण केल्याने ते जितके प्रसन्न होतात तितकेच फूल अर्पण केल्यानेही प्रसन्न होतात असे म्हणतात. फुलांचा हार अर्पण केल्याने फुलांच्या तुलनेत दुप्पट फळ मिळते. तुमची गरिबी दूर होते आणि धनलक्ष्मी सदैव तुमच्यावरती प्रसन्न राहते. महिलांना शाश्वत सौभाग्य प्राप्त होते. मंगळाची सकारात्मक कृपादृष्टी तुमच्या कुटुंबावरती राहते. संपत्ती वाढते. फुलांच्या सुगंधाप्रमाणे तुमच्या घरातील माणसांची कीर्ती सर्वत्र पसरते. मन प्रसन्न राहते. माणसाची सहनशक्ती आणि ताकद वाढते. तुमची वंशावळी वाढते. तुमचा शत्रू आपोआप शांत होतो. तुम्हाला उत्तम आरोग्य देखील प्राप्त होते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.